नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी नांदुरा येथे उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी संघटनेच्या वतीने तालुकास्तरीय अधिवेशन व जनजागृती मेळावा आयोजित करण्यात आला होता. मलकापूर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री राजेश पंडितराव एकडे यांच्या मार्गदर्शनाखाली नांदुरा शहरामध्ये हरिभाऊ पांडव लॉयन मध्ये महिला बचत गटाचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आमदार राजेश भाऊ एकडे यांनी बचत गटाच्या सर्व महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी उपस्थित राहून महिला कर्मचाऱ्यांच्या मागण्या आणि समस्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी सेवेत कायमस्वरूपी रुजू होण्याची आणि पगारवाढीची मागणी केली. त्यांच्या मागण्या निश्चितपणे पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. यावेळी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. तसेच सर्व कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला.